नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रियाचा सगळा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेलाच असतो. प्रियानं जे काही काम केलेलं असतं ते काही पूर्णा आजीला पटलेलं नसतं. पूर्णा आजी म्हणत असते की तिने तिच्या आठवणीने जपलेली ती पेटी प्रियाने तोडून टाकलेली असते. मग सगळ्यांना राग आलेला असतो प्रियावर. आता ह्या पोरीचं काय करायचं बाई, पोरीला ना थोडंसुद्धा मनाची चिंता नाही आहे, काय वाटेल मग, थोडंसुद्धा पोरीला दयामया नाही असं पूर्णाआजी म्हणत असते. पण सायलीला मात्र इथं खूप वाईट वाटत असते की पूर्णाआजी रडत असते म्हणून. सायलीने ती पेटी उचलून छान पूर्णाआजीच्या रूममधल्या त्या कपाटावर ठेवते आणि सायलीकडे बघून पूर्णाआजीचं मत आता वेगळं झालेलं असतं. ही पोरगी किती चांगली आहे आणि ही आपली तन्वी कशी काय असे वागू शकते असं पूर्णाआजी मनातल्या मनात विचार करत असते. आता कल्पनाला सुद्धा सायलीवर इतकी दया येत असते. प्रिया मात्र कट कारस्थान करून सगळे असले धंदे करून आराम पाणी पीत बसलेली असते. सायलीला मात्र ते सहन होत नाही. सायली आता तिचं रागवण्यासाठी तिच्याकडे येते. काय केलंस गं प्रिया तू, तुला कळलं आहे का गं? एक गब्बस गं, मला तू शिकवायला येऊ नकोस असं परत प्रियाने सायलीला उत्तर देते. तू ना आज तुझी लायकीच दाखवून दिली आहेस गं, थोड्याच वेळात तुझं आता सगळंच मोकळं होईल. तू आता तर सगळ्यांचं तुला रागसुद्धा यायला लागलेला आहे, तुझी काय आहे जागा सगळे तुला दाखवून देतील असं तिला सायली सुनावते. प्रिया म्हणते गप्प बस गं, मला काही तुझला तर तुझी तसली हिस्ट्री शिकवू नकोस आणि तू गप्प तुझ्या लायकीत राहा असं सायलीला प्रिया रागवते. सायली काही गप्प बसत नाही. कर कर गं, तुला अजून थोडे दिवस काय करायचं ते कर, तुझी आता वेळच आलेली आहे, सगळ्यांना कळेल तू काय आहेस आणि तुझा आता सोक्षमोक्ष लागल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही. सायली आता मोठा प्लॅनच केलेला असते की प्रियाला धडा शिकवावा म्हणून. आणि आता सायली मोठ्याने आता सगळ्यांना सांगणार असते की ही प्रिया तन्वी नाही आहे, ही खोटारडी मुलगी आहे. पण इकडं पूर्णाआजीला, कल्पनाला सगळ्यांना खूप त्रास होत असतो तिच्या त्या वागण्याने. पण असू दे म्हणून प्रतिमाची मुलगी आहे म्हणून सगळं सहन करत असतात. आता सायली ती पूर्णाआजींची पेटी छान आता सगळं फेविक्विकने चिटकून ठेवत असते. मग इकडे दुसऱ्या दिवशी पूर्णाआजीला इतका आनंद होतो की अरे वा, ही तर पेटी माझी नवीन असल्यासारखं वाटत आहे. मग त्यावर सायली म्हणते तुम्हाला आवडली? मग त्यावर पूर्णाआजी म्हणते अर्जुन तुझी बायको ना आज ही पेटीच नवीन केलेली नाही आहे, माझ्या आठवणींनासुद्धा उजाळा दिलेले आहे. तुझ्या बायकोला किती thanks म्हणलं तरी कमीच आहे. अर्जुन खुश होतो, सायली खुश होते. आता सायलीबद्दलच्या हळूहळू मत सगळ्यांच्या बदलत असतात. सायली इतकी खुश होते की आता अर्जुन इकडे अर्जुन आणि चैतन्य एकांच्या घरी गेलेले असतात. त्यांच्याकडून त्यांना पेनड्राईव्ह हवा असतो व मग अर्जुनला वाटत असतं की ते खरे आहेत आणि आपल्याशी खरं वागत असतात. इकडे पण अर्जुनला हे माहीत नसतं की तो गद्दारी करत असतो. मग आता अर्जुनला त्याच्याकडे ते महिपतचं असलेलं लेटर अर्जुनला कळतं आणि त्याच्यावर डाऊट येतो. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.